साला कोणीच नाही बोलत ती. बे मला असं वाटते इटाने व्यक्ती डोवारा बसल हे. हे बाई, अहो सिरमीर घेतो दोन गमीर. बाप्पा, साला हुन तू नाही करत आहे. या बाईच्या तोंडाला का पोपळा लागला का का? साला पाहू का दरवाजा ढुकून? नाही नाही तर साली फजितीच होईल. अबे खाईन तर खाईन साल्याला लाता, पण आता साल्याला दरवाजा ढुकूनच पाहिजे असा.
काय दिसला का भाऊ? भाऊ काय दिसला का?
भोकनीचा अंधारच आहे
काय दिसला का? पाहिलं बरोबर पाय
नाही दिसला, भोकनीचा अंधारच आहे.
असल असल पाय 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 बरोबर पाय. कोणत्या कोणत्या गाड्याला चालली असल?
हे काहीतरी हालजूल होऊन राहिला बे. जे कुठून काहीतरी आवाज येते.
भाऊ पाहिल्यावर कसा वाटते का?
जे मस्त लागते, पुरा सामान दिसते.
हो
जे का मस्त कपडे, का मोहा बदल.
बे मग थोडा टाकून पाहिजे तर मग मला पाहू दे थोडस.
बे का करशील तू पाहून?
मला पाहू दे ना.
बे इकडेच माया तू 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 करून राहिला.
हा
आणि तू साला तू पाहिशील तर साला त्या पुरा फ्यूजच उडल ना बे.
नाही उडा नाही उडा. भाऊ तुला करंट लागते का? का पाहू दे.
हो दाखवतो.
तीन डबल लोकांची का म्हणतो? आणि कोणाच्या घरी डायरेक्ट कसा घुसतेस तू? हा? पहिले आवाज येऊन येतो ना डायरेक्ट. तू झिपऱ्या
मी धावत धावत आलो पण त्याला का सांगू तो
कसा कसा आवाज देऊ?
तोंडानं.
अहो का पिक्चर चालू होती?
अ?
अहो का सांगू नाही तुला?
का?
अहो माई सिटी, अहो सेटिंगच करत होतो, पण का करते सीटिंग पाहून मा सीटवरच मारलं ना. अन जाऊन त्याला कोण मारलं तर तिकडे जाऊन बसलो.
बाई हा काढायच्या चोरून चोरून पायात होती.
का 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 म्हणला झिपऱ्या? चांगला बोल.
तुमचे कपडे म्हणलो चोरून चोरून पाहत होता.
अच्छा, मला एक सांग, कशासाठी आलास तू? कोणता काम आहे म्हणतो इथं?
बाप्पा
तू इथं क्रॅक झाली म्हणली वा. आमच्या कार्यालय बेलदार कार्यालयात फोन आला होता, तू क्रॅक झाली म्हणून.
हो, मीच केला. पण तू असं माझ्याकडे गोल गोल फिरून का पाहत आहेस बरं?
ओ चमड्याची बाई नाही पाहिलो म्हणून पाहून राहिलो.
मग प्लास्टिकची बाय पाहिला
हो तू नुसती बाई आहेस. मी तुझ्याकडं क्रॅक पाहत होतो, तू कोठून क्रॅक आहेस म्हणून. ह
हा मार खावायला आला.
तसा बाई मी का म्हणतो, तुई बनाव तुई बनावट बाकी मस्त आहे.
हो?
हो हो ना बे
हो ना बे, तुझ्या बापाचा लाव होता पलिस्तर मारावलंय ती मिट्टू कोच्चा बाहेर का नजर मारतोस का बे तो?
बे हुदुकल्या कुच कुच नको करू
उदे
बाई, पोटून सगळी डॅमेज आहे.
ए!
कावलसी खोदर खादर असतो.
अ, खोदर खादर
अरे
तू नाही का असा खादर खुदर बाई बोलू नको, पहिले सांगतो. मा घरातली भीत आहे क्रॅक. आणि त्या चुचूर फुचूर बंद कर आणि जा घरातली भीत पाय.
थांब, सामान तर काढू दे, अशी नको करू
काढ लवकर काढ, पाहू दे.
दाखव का काढला
घे.
बाई.
हा थांब म्हणते पाय.
थांब, धावतो धावतो थांब.
थैला खाली ते ठेव, मग काढणं सामान.
अव अंदर आहे.
तर थैला खाली ठेव
अव गोला काढायला टाइम लागते, थांब ना, अशी लपलप कायला करते.
लवकर काढ ना. थैला नाही ठेव.
हा हा गोला
कोणता गोला?
हा मेन सामान हो.
कोणाचा? कोणाचा का मोजतेस?
हा मोजावचा तुही दिवाल बरोबर जाग्यावर आहे का नसल का सटकली?
पहिला आपली मोज.
माई दिवाल सीधी आहे.
नसल तर
हा हो कवचा.
मग यानं तुझ्या तोंडावर पलिस्तर मारतील.
अहो मी पोलीस तर मी आपल्या टोलावर काय मारेल, त्या दिवालीवर मारेल.
म्हणलं तोंडाचा नाही हे तू असे दिसून राहिले जरा खोल उबड खाबड म्हणून म्हणलं.
तुही बुजवीन नाही का? का? अहो हो आहे. अन हे फंटी, हे चिकन करावची अशी.
नाही रे बापा.
बे साला मी फंटी भरलो अन ह्या फंटीच्या बहीण कोणा भरलं ना हे हे बदमाश फंटी कोणी गेली बे?
पाय हे असे बेलदार राहते.
बे साला भरलो घरी. बाई धाव धाव तुम्ही भीत धाव धाव.
हा जा दाखव रे,
चल दाखव चल मित्र, चल
जा आतमध्ये जा, पाहुणे जा.
धर आपला सामान धर पूर्ण, चल धर.
हा ठीक आहे, पाहतो पाहतो. हे दरा दुरा भोक भाक पडलो असतील तर ते बुजवलं जातो बाईचं पूर्ण.
पहिले त्या गालाचे बुजवते असे,
दिवाळीच अहो दिवाळीच म्हणलो असं हो.
त्या गालाचे बुजव ना, असे आहेत ते.
जा जा पाहुणे.
कोणते आहे धाव मला
जा जिपऱ्या जा बरं दाखव तू,
नाही नाही नाही, हात जाते ना, हात पाहुणे ते, मी नाही जात.
हे चल
नाही तूच पाहिजे, मी नाही पाहिजे.
येतून दरवाजातून दाखवून दे त्याले.
हा जा, चांगला पाहिजे हो, बरोबर आहे का गड्डा गुड्डा
जिपऱ्या
बे दरा दुरा पडलो.
मी तुला काय सांगत होतो, मला उपवासाचा काहीतरी खावाले आणतो, आणलास तू?
आणलो पण साबुदाणा का सांगितलं का समजलं नाही मला. किडकिड किडकिड,
का आणला? हे किडकिडा?
हा किडकिड
हे कोणते किडकिड आणला मला खावाले ते सांग.
केळ
नाही का नाही, ती जीव नाही बलट लवकर.
नाही तेच तर किडकिड.
आता मी कधी ऐकलं हे किडगड काय किडगड गड गड गड, आता नवीनच ऐकवलास तू.
मग का सांगितलं पुरा मी पुरा मी पुरा बाजार छान मारलो पण किडकिडच भेटलं मला.
मी म्हणलो काहीतरी उपवासात आम्हाला खावाले आणतो. हा मग कोटायचा दिसून येणार आहे ना.
हा दाखवतो ना, थांब ना घडी
ए बापा, आता उपाशा बाईला नाही का असाच जीव घेऊन टाकणार आहे हा. नाही देस तू खावायला काय तो का ना, राहू दे तू. याचा झाला का
बे, तो गड्डा बुजला का रे?
ए फड बुजवणार हो.
बे, तो का इथला परिसर व्हायचा आहे?
अबे फड बुजवलो आता एक भोक नाही ना.
झिपऱ्या?
झाला झाला.
ओ झिपऱ्या, झिपऱ्या का पटून राहिला? ठेव होय होय होय.
काही नाही बाई,
मग
किडकिड कसं लागलं?
चारला असं सांगू आता कसं लागलं? गेलाचही नाही.
देईन देईन देईन.
बाई तुला आपल्या भीतीच्या पुरा सत्यानाश केलीस घराच्या.
अ
त्या कावत हो त्या काव फटी
घुसून पाहिला
अहो त्या इटा जोडा जातो का नाही तर ते लुप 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 हालते. मग
मी काय म्हणतो, याला घुसव त्या भीतीमध्ये, नाही तर हाललच नाही आपली भीत.
चल
घुसव पाय.
बाई, याला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटून राहिलं आपल्याला.
अ?
तू काही म्हणाल, हा तर पण लाईनमॅन तर नव्हे.
याच्या थैल्यावरून वाटून बिटून राहिला.
हो, हा जडीबुटीवाला हकीम तर नव्हे अर्जुन.
तोच थैला आहे.
तर भस डॉक्टर तर नव्हे आणखी आपल्या पुस्तकलीचा. हा तर बेलदार म्हणजे याला हा एकच काम करतो का?
हो,
अबे तर सर्व काम करतो ना, एकच काम करतो का? मग कोण?
तोच ना, तोच. एक दोन तीन चार
हो हो, मी तोच हो बाई.
हो.
हो, एक काम एक बाम तीन काम, जसा आपला काम.
ए बाबा, होतच आहे तुझी.
हा
मला भीती दुरुस्त करू देतेस का?
बाई चल, काय आता पैसे
अ का मी कायचे पैसे देऊ?
पाय त्या भुजवलं नाही का ते फटी
का का बुजवलाय
कायच्या बे
आणि ते येवल्ल पडलं होत त्या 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 भीतीला
का
हे तर तसंच दिसून राहिलं.
भोक
का बोलतेस?
का बोलतेस म्हणजे?
पण आता पैसे तर नाही आहेत, मग का करू?
तर मग मन येत मग खंडवून देतो
का म्हणू?
लावणीवर मस्त.
एका तू बोलू लाग ना मला बी
नाही ना, मला नाही म्हणता ये ना, मला नाही.
घे ना.